वर्षाचं झालं, शाळेला जाऊ लागलं, कॉलनीमध्ये मित्रांबरोबर खेळायला जाऊ लागलं. आणि एक दिवस झाला असं, खेळता खेळता त्या पोरांना एक कुत्र्याचे पाच सहा पिल्ले नजरेला पडली. आणि हे कुत्र्याचे पिल्ले पाहिल्याबरोबर त्या पोरांनी आपला क्रिकेटचा डाव मोडला आणि त्या कुत्र्याच्या पिल्लांबरोबर बसले खेळत. आणि त्याच्यामध्ये एक जरा ते कुत्र्याचं पिल्लू जरा काय म्हणतात त्याला आपल्या भाषेत खात्या पित्या घरचं गुटगुटीत गुबगुबीत देखणं होतं. आणि त्या लेकराची त्याच्यावरती प्रीती जुळली. त्याला वाटलं हे आता आपल्याकडेच असावं, आपल्या घरातच त्याला राहावं, म्हणून पुढचा मागचा काही विचार न करता त्या पोराने ती गुबगुबीत कुत्रा आपल्या हातामध्ये उचललं आणि आपल्या घराकडे घेऊन हे पाहिलं त्या पोराच्या आईनं. आता त्या पोराच्या आईचं आणि त्या कुत्र्या मांजरीचं नातं म्हणजे साप मुंगुसाचं जसं एकमेकावर प्रेम असतं तसं यांचं नातं. ह्यांना कुत्रं मांजर अजिबात काही आवडत नव्हतं. आणि पोराच्या हातामध्ये कुत्रं पाहिल्याबरोबर घर सगळं डोक्यावर घेतलं, त्याला रागवायला चालू केलं.